शेतकऱ्यावर संकट आहे, या महाराष्ट्रावर संकट आहे आणि आजपर्यंत संकट फक्त शेतकऱ्याच्याच नशिबाला आले, बाकी कुणाच्याच नशिबाला संकट नाही महाराज. आज व्यापारी तोट्यात नाही, आज बाकी कुणी कोणत्या क्षेत्रातलं नुकसान झालं नाही, फक्त माझ्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, लक्षात ठेवा. अरे आज प्रत्येक शेतकरी देवाच्या मंदिराजवळून जातो ना, तेव्हा डबडबल्या डोळ्यानं देवाला हात जोडतो सांगतो, भगवान मैंने मौसम से ज्यादा हुकूमत को सहा है, भगवान मैंने मौसम से ज्यादा हुकूमत को सहा है, किसान पानी में कम आंसू में ज्यादा बहा है. अरे मैं उगाता हूं कपास तो सारी दुनिया कपड़े पहनती है, लेकिन मेरी लाश बिगर कफन के लिए क्यों तरसती है. हे शेतकऱ्याचं भांडण आहे, तक्रार आहे देवासोबत. ऐका दादांनो, शेतकऱ्याच्या वेदना फक्त त्यांनी जाणून घ्याव्या, त्यानं फक्त लक्ष द्यावं, माझ्या बळीराजाला ताकद द्यावी, या संकटातून बाहेर काढण्यासाठी ताकद द्यावी. विनंती शेतकऱ्यांना, हे बघा संकट आपल्या पाचीलाच पुंजलेले आहेत, शेतकऱ्याच्या पाचीलाच पुंजलेले आहेत. संकट जाणार आहे, संकट जाणार आहे, पण या संकटामध्ये तुम्ही खचून जाऊ नका, आत्महत्या करू नका. आत्महत्या हा उपाय त्याच्यावर नाही. आपण गेल्यानंतर आपले लेकरं बाळ रस्त्यावर येतील, आपले मायबाप कुणाकडे बघतील याचा विचार करा, बायका पोराचा विचार करा. अरे कर्ज झाल्याला उद्या फिटल नाही, जरी कोणी एखादा बँकवाला तुमच्या घरात येऊन तुम्हाला बाहेर काढणार नाही. ओ अरे खचू नका, आपल्याकडे काही नाही. अरे या मोठ्या मोठ्या व्यापाऱ्याकडे महाराज हजारो कोटीचं कर्ज आहे, पण त्यांनी कधी आत्महत्या केली नाही. अरे माझ्या बळीराजावर दाव दोन तीन लाखाचं कर्ज असेल तरी माझा बळीराजा या संकटात आत्महत्या करायचा विचार करतोय. हात जोडून विनंती, हा देह पुन्हा मिळणार नाही. आत्महत्या करू नका, आत्महत्या करू नका. हो, संकट येतील जातील, हो त्याचं लक्ष आहे. हो, ही कठीण परिस्थिती महाराज. मला आज बत्तीस वर्ष झाले, पण असं संकट आजपर्यंत मी नाही बघितलं महाराज. तुम्ही बघितलेले असतील दिवस, पण हे संकट शेतामध्ये सुद्धा पवनी पाणी आहे बऱ्याच. काय करील त्याला सरकार तरी काय करणार आहे? देऊन देऊन किती देणार आहे ते पण. शेतकऱ्याचं जेवढं नुकसान झालंय त्याचा हो चाराने हिस्सा सुद्धा देऊ शकत नाही सरकार महाराज. हो, शेवटी देवानच आम्हाला साथ द्यावी, देवानच आम्हाला ऊर्जा द्यावी, देवानच सांभाळून घ्यावं. देवाला विनंती दादा, फक्त ही ताकद दे या संकटातून बाहेर पडण्याची. माझ्या शेतकरी राजाला सद्बुद्धी दे, आत्महत्या करायची प्रवृत्ती त्यांच्यात येऊ देऊ नको दादा, ही ताकद दे, एवढंच मी सांगेल दादा. कारण शेतकऱ्याचंच लेकरू आहे. मी हे दिवस बघितलेत, सगळे दिवस बघितलेत. आणि म्हणून आज येताना जे दृश्य दिसलं ना ते दृश्य बघून येण्याची इच्छा सुद्धा होत नव्हती, येण्याची इच्छा होत नव्हती. खरं सांगू का, एवढे व्यापारी खचले असते तर व्यापार बंद पडले असते महाराज. पण एवढं आभाळा, एवढं संकट शेतकऱ्याच्या जीवावर येऊन सुद्धा माझा शेतकरी पुन्हा त्या जोमानं कामाला लागलाय. म्हणून शेतकऱ्यासारखी हिंमत आणि शेतकऱ्यासारखी उदारता या विश्वामध्ये सुद्धा कुणाकडे पाहायला मिळत नाही, लक्षात ठेवा. विश्वामध्ये सुद्धा जगाचा अन्नदाता आहे माझा शेतकरी राजा, जगाचा अन्नदाता. म्हणून माझी सरकारला सुद्धा विनंती आहे, दादा अरे जगाचा अन्नदाता खचून जातोय रे, जरा लक्ष दे त्याच्याकडे, लक्ष दे. बाकी कोणती गोष्ट नाही हो, पण जरा एवढ्या संकटातून बाहेर काढण्याची ताकद आहे. तुम्ही एवढे मोठाले सगळे तुमचे घोटाळे आहेत महाराज, एवढे मोठाले घोटाळे आहेत, एखादा घोटाळा करा आम्ही साथ देऊ त्याला. एखादा मोठा घोटाळा करा माझ्या शेतकऱ्याच्या भाऊ खिशामध्ये अर्पण करा, चांगलं होईल, जरा आशीर्वाद तरी मिळेल. हो, नाहीतरी देव जोडे तरी करावा तसं माझ्या शेतकऱ्यासाठी एखादा भ्रष्टाचार करा.
अधर्म,
हो, महाराष्ट्रातला शेतकरी तुमच्यासाठी पाठीमागे उभा राहिलाय का? एवढे नाही त्या गोष्टीसाठी तुम्ही घोटाळे करता, अब्जाधीश कोट्यावधी रुपयाचे घोटाळे करून तुम्ही तुमच्या खिशे घर दाबता, घर मोठे करता. त्याच्यापेक्षा एखाद्या माझ्या शेतकऱ्याचे घर बरे करा. माझी त्याच्या पुढची सुद्धा एक विनंती आहे तुम्हाला, जसं तुम्ही एवढा मोठा उत्सव केला ना, इथून पुढं इथून पुढं कुणाला बरं वाटो का वाईट वाटो, काय म्हणायचं तर काय समजायचं समजा विठ्ठलराव, पण हे मोठे मोठे तुम्ही कार्यक्रम करता, मोठे मोठे पाकिटावाले महाराज बोलवता, मोठ्या पाकिटावाले तेच सांगणार आहे, लहान्या पाकिटावाले तेच सांगणार आहे. मोठ्या पाकिटावाले काय विंचू लहान असो का मोठा असो ठणका सारखे देतात, लक्ष ठेवा. तुम्हाला लय हे आहे, बोल वाटत नाही महाराज. पन्नास हजारावाला एकावन्न हजारवाला सत्तर हजारवाला महाराजांना वाटते. खरं सांगू, आता इथून पुढे ह्या उत्सवामध्ये पाकिटं मोठे देण्यापेक्षा ते पाकिटं वाचवा. आमच्यासारखे दहा पाच हजार रुपये घेणारे लांबचे आणा आणि उरलेल्या पाकिटामध्ये ज्या शेतकऱ्याच्या लेकराला कपडे नाहीत, दप्तर नाहीत, त्याच्या लेकरा बाळाला अर्पण करा, अर्पण करा. हा तुमचा परमार्थ इथं घडू द्या आता. हो, छोटे मोठे होऊ द्या, पण हे आपल्या आपल्याला देवान दिले ना. हो, अरे आपण जाताना रिकाम्या हातानं जाणार आहेत, तिथे गेल्यानंतर हेच आपल्यासोबत येणार आहे, हे बाकीचे घरचेच खाणार आहेत. ऐका, किती कमवलं.